नगर परिषद निवडणुकीचे ढोल वाजू लागले आहेत. त्या आणि त्यासोबत भाजपा उमेदवार कैलास म्हात्रे यांच्या प्रचाराला अक्षरा अक्षरशः उधाण आले आहे. वार्डमध्ये घराघरात जाऊन मतदारांना समस्या जाणून घेणारे, साधेपण आणि प्रामाणिकपणे लोकांशी नाळ जुळवणारे कैलास म्हात्रे यांना स्थानिकांचा मोठा प्रतिसाद.
अपना घर का है, वो पहले बोले.
आम्ही अ, भाजपा पक्षातर्फे मी, कैलास म्हात्रे, अ, रेश्मा पाटील आणि करण तिवारी हे भाजपा पक्षाकडून निव- अ, उमेदवार म्हणून आहेत. अं, दिनांक दोन तारखेला अ, निवडणूक आहे, तर अ, आमच्या तिघांच्या समोरील कमल बटन दाबून आम्हाला विजयी करा, अ, ही विनंती.
कैलास म्हात्रेंचा, भाजप कमलचा.